चित्तातली घाण किती आहे हे दुसऱ्याला कळत नाही, फक्त आपल्यालाच कळते. काही गोष्ट सांगू का? आपल्या जीवनातलं पाप दुसऱ्याला कधीच कळत नाही, ते आपल्यालाच माहीत असते काय काय केलं ते. सप्ताहाला दिलेली पट्टी माईकमध्ये सांगतो, पण बस स्टँडला पडलेली 100ची नोट उचललेली हे कोणालाच माहीत नसते, ते फक्त आपल्याला माहीत असते. आपल्या जीवनामध्ये झालेलं पाप समाजाला कळत नाही, ते स्वतःला माहीत असते. म्हणून लक्षात ठेवा, आपणच आपल्या कर्माच्या साक्षीदार असतो. आपलं चित्त किती घाण आहे, आपल्या चित्तामध्ये किती अस्वच्छता आहे हे फक्त आपल्याला माहिती आहे. आपलं चित्त किती घाण आहे सांगू का? मला तुमचं माहीत नाही, मला तुमचं माहीत नाही, पण माझं सांगतो तुम्हाला. माझं चित्त आमचं एवढं विचित्र आहे. मला जर कोणी म्हणलं, महाराज रात्रीच्या महाराजाचं कीर्तन एक नंबर झालं, खूप सुंदर झालं, असं जर कोणी म्हणलं मला, तर माझ्या पोटामध्ये असा एवढा मोठा उठत नाही, उगं सांगायला लागलो मी, कळलं का? दुसऱ्याचं जर चांगलं झालेलं जर म्हटलं, दुसऱ्याचं जर चांगलं झालं म्हटलं तर आमच्या पोटात गोळा उठतो. मला तर असं वाटतं, गायक मंडळी तुमचं कसं आहे? नाही ना? मग बरं आहे आपलं, आहे की नाही? आणखी पुढे सांगू का मायबाप, आपल्या पोटात एवढी घाण आहे, एवढी घाण आहे, कोणास ठाऊक की कधी निघेल, कोणास सांग. पुन्हा गोष्ट बोलू, वरच्या साबणाने वरच्या आंघोळीने कदाचित बाहेरचं शरीर शुद्ध होईल, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. कितीही साबण लावा, कितीही शॅम्पू लावा, बरोबर आहे? साबण माहिती आहे तुम्हाला? आजकाल तर एवढे साबण आहेत बाजारामध्ये. सांगा रे एखाद्या साबणाचं नाव. कोणतं साबण वापरतो तू? संतूर. तू? हा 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 हँडवॉश, बरं ठीक आहे, हां डेटॉल, हा हा संतूर, लक्स, हा डेटॉल, हा डव, हा नंबर वन, बरं गोदरेज नंबर वन, गोदरेज नंबर, हा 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 हा.
डेटॉल.
बघा एवढे साबण आहेत बाजारात. आणखीन पुढे सांगू का? साबण तर आहेतच आहेत, त्याच्यासोबत ते केसासाठी शॅम्पू. सांगा रे शॅम्पूचे नाव. क्लिनिक प्लस है, क्या बात है. हा माहित नाही तुला, आवडत नाही. हा हेड अँड शोल्डर, हा चिक डव, क्या बात है, भारत मेरा देश है. शॅम्पूचे नाव पाठ आहे. मी तर असं म्हणेल, काय ते शॅम्पूची जाहिरात माहिती आहे तुम्हाला? कशी जाहिरात दाखवली जाते टीव्हीवर माहिती आहे तुम्हाला? ते शॅम्पू लावण्याच्या अगोदर ते टीव्हीतली बाई अशी केसातून कंगवा ओढते, खाली येतच नाही, खाली येतच नाही. ट्रॅक्टर लावून ओढलं तरी येत नाही. आणि शॅम्पू लावला की सरळकडे काही एक्सप्रेस हायवे होतो का काय कोणास ठाऊक. मी तर असं म्हणेल, काही काही लोकांनी बायकोच्या शॅम्पूसाठी टेम्पो विकले, पण शॅम्पू नाही सोडले. महाराजांनी, कबीर महाराजांनी केसाला शॅम्पू लावणाऱ्या लोकांसाठी एक अभंग तयार केला. इस तन धन की कोण बडाई, देखत नैनों में मट्टी मिलाई, अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. हड्डी जले जैसी लकड़ी की मोली और बाल जले जैसी घास की पोली. कहत कबीरा सुन मेरी गुनिया, आप मरे क्यों आप मोवे पीछे डूब गई दुनिया. अरे गवताची पेंडी जळाल्यासारखी केस जळतात, त्याच्यासाठी तुम्ही आयुष्यभर शॅम्पू लावत राहता. चला जाऊ द्या, शॅम्पू लावल्याने साबण लावल्याने कदाचित बाहेरची शुद्धी होईल, पण आतली शुद्धी कोण करणार आहे? आपली शुद्धी आपल्यालाच करावी लागणार आहे. म्हणून काय करा, सकळांचे पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. विठोबा.